राहू द्या ना आत्याबाई, जातो ना आम्ही, काजलने मी जातो, घेऊन येतो. आता पाणी बी चालू आहे ना, फुई फुई पाण्यात जाता काय तुम्ही?
काही जाण तुम्ही, काही आणा, जाणच नाही तुम्ही, मला माहित आहे ना. तुमचं स्वतःचं काम असलं म्हणजे पटकन निघून जाता, पाणी राहो काही राहो. हे घरचं आणायचं असलं म्हणजे तुम्ही निघाले पाहत नाही, मग तुम्हाला बहाणे सुचते, पाणी येते आणि चिखोल आहे ना, असं आहे न तसं आहे.
नाही आत्याबाई तसं नाही, काल जात होतो आम्ही, निघालो होतो बाहेर, पण चर्र पाणी होतं काल, म्हणून नाही गेलो. नाही तर आम्हाला फिकर नाही का, भाजीपाला आणला पाहिजे, चांगलं बनवलं पाहिजे.
एवढी फिकर राहिली असती ना तर खिचडी नाही बनवून ठेवली असती तुम्ही रातच्यानं. सकाळी डाळ बनवून ठेवली ना, रातच्यानं खिचडी बनवून ठेवली कामचोरवानाच्या. बेसन तर होतच ना घरी, बेसनाच्या पाटोड्या बनवत्या, नाही तर अजून काही चुनवड्या काय नाही बनत बेसनाचं भाजीले, हे बनवत्या. नाही तुम्हाला आला जोर बरं झालं म्हणत असन, तुमच्या तर जीवाले शांतीच भेटली. हा तुमच्या तर जीवाले चांगलंच झालं असन का बरं झालं भाजीपाला नाही इथं. डाळ काढली, टाकला त्याच्यात कांदा आणि झालं बनलं. हा भाजीचं भाजी कापा, वरण बनवा, एवढी झंझट नाही व्हाय. डाळ न खिचडीमध्ये रातच्यानं खिचडी बनवून ठेवल्या. हम्म तुमच्या दोघीपेक्षा तर ते माई बिंदू परवडली, एकटी तुमच्या दोघीची कमी नाही पडू द्या. हम्म असं वाटत नाही तुम्ही दोघी नसल्या ना तसं वाटत नाही घरात सुना नाही म्हणून. एकटीच करून टाकते आणि बरोबर करते, तिले बोलाच नाही लागत, तिले मनाच नाही लागत काही. आणि तुम्हाला दोघीला अक्कल नाही आहे.
अक्कल आते बाई तसं नाही, अक्कल सगळेलेच राहते, पण कोणी वापर करते कोणी नाही करत.
हम्म तुम्ही अकलीचा वापरच करत नाही. काही करा ना अकलीचा वापर काही करा. सुना आल्यावर, म्हातारा झाल्यावर, सुना आल्यावर मग जास्त अक्कल येईन का तुम्हाला?
हो तुमच्या सारखं नाही, तसं नाही आतेबाई. आतेबाई बाहेर पाणी सुरू आहे म्हणून म्हणतो, जाऊ द्या राहू द्या, कायले जाता तुम्ही, अजून तुमचे पाय दुखान. एक वेळा गेलत्या तर किती पाय दुखले होते तुमचे, म्हणून म्हणतो तुमच्या भल्यासाठी, तर तुम्ही मला एवढं सुनावून राहिल्या.
काय तर पाणी येऊन राहिलं घरात राहता घुसून ना, बाहेर निघून पहा बरं. आता नाही येऊन राहिलं पाणी, बंद झाला ना. ठेंब ठेंब येते ते चालूच राहीन आता ठेंब ठेंब. त्याला भिवून घरी राहावं काय आता, घरी धस घरात धसून राहावं काय. ते मागं गेली होती मी तर दूर गेली होती, ते किती दूर नेलं होतं बापा त्याईनं मला. चालत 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 आता मी ह्या इथूनच घेऊन येतो, आपल्या लहानशा गुजरीतून घेऊन येतो मस्त भाजीपाला. तिथे चांगला ताजा ताजा भाजीपाला येते सकाळी.
घेऊन या मग, पाय जा बा सांभाळून, चिखल राहते, पाणी येऊन राहिलं ना थेंब थेंब, तर सुकलं नाही जमीन सुकली नाही तर घसरण तयार होते जमिनीवर याच्या पाण्यामध्ये, पायजा बरोबर ये जा. हं
हो एवढी काही म्हातारी नाही झाली मी, मला पायजान बरोबर ये जा करून राहिली. येतो मी. भाजी बनवजा नको आता, ते पोया ना भात बनवून घेता लागन तर मी आणतो आता काही, मग भाजी बनवजा.
बरं आत्याबाई ठीक आहे, येऊ का संग? येतो मी संग.
काय नाही येतो संग, अजून धैर्य रडन राहू दे, मी जातो आणि येतो भातच.
बरं आत्याबाई जा मग या. ऐकतच नाही बापा, आपल्याशीच लावते आपल्याशीच लावते, जा जाता ताई, येतो म्हणून संगत.
घेऊन घेऊ का इथून सडकाहूनच, इथूनच घेऊन घेतो आणि चालली जातो नाही का.
अ, बोला जी बोल, काय पाहिजे?
ये टमाटे काय रुपये किलो आहे रे बाबा?
शंभर रुपये किलो टमाटे, शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो? काही झाले शंभर रुपये किलो? सत्तर ना ऐंशी रुपये किलो आहे ना, ला साठ रुपये किलो लाव. शंभर रुपये किलो मला चाट होतं का मला? आजचीच निघाली का बाजार करायला?
आजी दोन दिवसा पहिले सत्तर रुपये किलो होते, दोन दिवसापासून पाणी जास्त पडला, शंभर रुपये किलो झाले. घ्या घ्या तर घ्या, नाही तर समोर चला.
असं काय काहीतरी समोर जातो. तो असं एकटाचं दुकान आहे का? ढेर दुकान आहे.
हो जाय आजी जाय, दुसऱ्या दुकानात जाय, ढेर दुकान आहे ना, जाय तिथे शंभर रुपये किलोच आहे सध्या इकडे, कोणी एक रुपया किलो नाही देईन तुले.
चुप रे वगार तोंड्या, एक रुपया किलो कोण मागते? दा सत्तर आणि साठ रुपये किलो ना भेटते तिकडे.
जा ना घ्या ना जा घ्या, साठ रुपये का पन्नास रुपये किलो न भेटत असून घ्या जा.
हो तसे इथे टमाटर आहेत सडलेच आहे.
बुढी मा भिंत घेवाचं होतं तेव्हा चांगलं होतं, साठ रुपये किलो मागे तर चांगलं दिसलं तिले, आणि घेवाचं नाही तर सडलं म्हणते. शंभर रुपये किलो टमाटे घ्या, शंभर रुपये किलो टमाटे.
अरे बापा बापा, इकडे तर घरात चिखोल आहे बापा. काय करू आता, जातो आता झोका झोकानं, एक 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 पाय रुतवत बराबर. बापा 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 चिखोल चिखोल तर खूपच झाला बापा. बरोबर म्हणे ते वघार तोंडी ललिता. हा अरे बापरे जमलं बाई, निघाले इथून. इकडे जाऊ काय आता या रोड रोड ना, इकडून घेऊन घेतो भाजीपाला. थोडंसंच घेतो, टमाटे कांदे ना आलू मिरचे, जास्त काही घेत नाही. चिखोल आहे बाजारात, खड्डे खुड्डे येन, खड्ड्यामध्ये भरलं पाणी, त्याच्यात पाय बसला का पाय मुडकला समजा. अरे अरे बापरे, इकडे इकडे दिसते बा थोडस चांगलं, त्या तिकडे लय चिखोल होता.
बोला मावशी.
काय बोलू बाबा, तो का हे दुकान?
हो हो माहीत होय, बोल बोल, काय देऊ?
ये टमाटे पाहिजे होते, काय रुपये किलो लावले?
ऐंशी रुपये किलो टमाटे, ऐंशी रुपये.
पाय ते पोट्ट भैताळ तोंड, शंभर रुपये म्हणे, या ऐंशी रुपये म्हणते आहे का नाही? ऐंशी रुपये? साठ रुपये किलो लाव ना भाऊ. काय ऐंशी रुपये ना झाले का एवढे महाग टमाटे? ऐंशी रुपये नाही, मी साठ रुपये देतो, एक किलो घेतो.
ऐंशीचा भाव चालू आहे मावशी, साठ रुपये कशा मागता तुम्ही? ऐंशी रुपये किलो आहे बा, कमी देत नाही. तुम्ही समोरच्या दुकानात जाऊ शकता.
हम्म येई तसंच आहे. चल समोर पाहतो, अजून समोर भेटनच. या तिथं शंभर आहे, ऐंशी म्हणते, समोर तर भेटनच, पन्नास साठ घेटनच. पाय मोठे आरामानच टाका लागते बापा, पाहू पाहू.
मावशी काय झालं?
येतो येतो तिकून येतो, मग घेतो. हे इकडे पाहतो, साजरे आहे टमाटे, तिकडच्या पेक्षा तर इकडे चांगले आहे, मिरची आहे चांगलं, सवान बी आहे. इथं सात घेऊन घेतो आणि बस निघून जातो इथूनच आता. काय रुपये किलो आहे भाऊ टमाटे?
हो सत्तर रुपये बाई, सत्तर रुपये किलो.
पाय व इथं सत्तर रुपये म्हणते. हा अलग अलग भाव आहे.
देऊ का बाई?
हो द्या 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 भाऊ द्या, किलो किलो भर द्या.
हा ना थैला.
हा घ्या भाऊ टाका. हा हे घेजा, हे हातात पैसे हातातले हे घेजा हे.
अजून काही बाई?
बस बस टमाटेच घेवायचे होते. चाल आता काही हिंडत नाही आता बाजारात, सारा चिखोलाची खोला आहे बापा बाजारात. आता इथूनच आता निघून जातो घरी. इथं काय पन्नी होय काय पन्नी होय वाटते, बरोबर पाय द्यावा लागेल. अरे बापा रे, अरे बापा रे पडली रे बापा.
अरे बाई पडली रे. अरे उठा उठा बाई उठा, कशा काय पडल्या तुम्ही? काकू हात द्या. बाई लागलं का?
अहो लागलं ना, लागलं बापा, कमरेवरच लागलं. आता उठणं नाही होऊन राहिलं, आता काय करू बापा, घरी कशी जाऊ बापा. या चिखलामध्ये या पन्नीवर पाय दिली आणि पन्नीच घसरून गेली, त्याच्या खाली अचन पाणी, ते काही मला दिसलं नाही.
बरोबर चालायला लागते काकू, ह्या पाण्या पावसात बरोबर पाहून पाहून चालायला लागते. खड्ड्यातही पाणी राहते पण आपल्याला वाटते का पाणी खड्डा नाही आहे, पन्नी खाली बी पाणी राहते, आपल्याला वाटते का पन्नीच आहे. तसंच तुमचं झालं. मदनले काऊन नाही पाठवलं?
तू तू कसा ओळखतो मदनले? मदन तर माझा पोरग आहे, मी त्याची आई होय ना, तू कसा ओळखतो त्याले?
मा मित्र होय तो काकू, आम्ही नागपूरले भाजीपाला घेऊन गाडीवर मी त्याच्या संगत जात होतो. मा मित्र होय तो, मी ओळखतो तुम्हाला. त्याच्या मोबाईलमध्ये तुमचा फोटो दिसे मले, म्हणून मी ओळखून घेतलो तुम्हाला.
असं काय?
थांबा तुम्ही, मी फोन करतो त्याले, बोलावतो त्याले, तुम्हाला घेऊन जाईल.
हो लाव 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 त्याले फोन लाव, मा पोराले लाव लाव फोन. ये म्हणा नेवाले तू आई पडले म्हणा बाजारात.
हो काकू बसून राहा, टेन्शन नका घेऊ, आता फोन लावतो त्याले मी. हॅलो हॅलो मदन भाऊ, मी बल्ली बल्ली बोलून राहिलो म्हटलं. अरे बोल बोल बल्ली, कसा काय फोन केला? हा मदन भाऊ, तुमची आई तुमची आई चिखलात पडल्या काकू, चिखलात पडली आहे, बाजारात आल्या त्या, चालता चालता पडल्या पाय घसरून. काय? हो मदन भाऊ, हो घ्या नाही तर बोला आईसोबत तुमच्या, घ्या.
हा हॅलो मदन, इकडे ये रे बाबू बाजारात. मी पाय घसरला रे मा, पन्नीवर पाय पडला, पडली मी. ये बरं बाजारात, ये बरं जरासा घेऊन चालजो मले.
आई तू कायले गेली बाजारात? कायले तरी उपाती कामं करतो. बरं ठीक आहे, थांब मी येतो, पाच मिनिटात येतो मी, इथंच राय बसली.
हो ये रे बाबू, लवकर ये बापा.
हा घे जा हे टमाटे आणि हे भाजीपाला दिलो भरून, ते चिखलानं भरले जराशे, फुटले फाटले नाही, धुवून टाक जा घरी जाऊन.
बरं बापा, आता चिखलानं भरले काय खावाले बी जीव होईन काय.
हे कांदे तर ओचतेच, कांदे काय होते, टमाटे पाहिजे चांगले खसं खसं धुवून टाक जा.
हो तसंच करा लागन.
आई इकडेच होतो मी मदन भाऊ, तो पडाचा आवाज आला, कोण बाई पडली म्हटलं, पाहतो तो तुमची आई. असं असं, तू इकडेच भटकतो का आता बाजारातच? हो काय करू तो आता, कामा पाहतो ना, काम भेटले ज्याचा तरफ भेटलं त्याच्या संग चालला जातो. आता तुम्ही तर बंदच केलं एक महिन्यापासून. हो करायचं आहे करायचं आहे, चालू करायचं आहे मला बी, पाहतो एक महिन्याभरानंतर. हो न्या आईले पहिले घरी न्या. चल उठ ये बरं, चाल घरी, कायले तरी आली तू बाजारात पाण्या पावसाची.
अरे म्हटलं भाजीपाल्यासाठी होय रे.
चाल आता घरी.
गरजच काय होती, मी तर म्हणतो बाजारात जावाची गरजच काय होती.
मी तरी म्हणूच आत्याबाई लेक तुम्ही नको जा, आम्ही जाईन आम्ही जाईन, तर आत्याबाई ऐकेच नाही. तरी अजून तुम्ही पडून जा, चिखल आहे आणि पाणी येऊन राहिलं फुई फुई ठेम ठेम, तर तुम्ही नको जा नको जा, आम्ही जाईन. नाही तर अजून म्हणलं मी येऊ काय, नाही म्हणे आत्याबाई ऐकेच नाही माय, आणि चालले गेले. आता घ्या पडल्या कनी.
तुयाच नाट लागला हो ललिता, तुयाच नाट लागला मले, म्हणून तर पडली मी.
असं राहते का आत्याबाई, काही बी तरी बोलता. म्या म्हटलं म्हणून पडले का तुम्ही? व्यवस्थित चालतच नसाल ना तुम्ही. आणि चिखल किती आहे बापा, हा तरी तर पहिलेच म्हटलं होतं म्या, पण नाट थोडी लागते, काहीतरी बोलता.
ते तरी बरं झालं बाबा. दादा बाबा ते मी ट्रकावर मी जेव्हा माल घेऊन जाऊ तेव्हा मा संग नाहीये का तो बल्ली, तो होता बाजारात, त्यानं मला फोन केला. त्यानं आईला ओळखलं की मदनची आई होय म्हणून, त्यानं मला फोन केला तर मी लगेच गेलो. असं असं गेली तू बाजारात, बरोबर नाही चालता आलं काही, पाहून पाहून अंदर काय धसली चिखोला, तू रोड रोडवरचं सडका सडकावरचं घेते येऊन जाती.
रे सडकावर घाड महाग होतं, अंदर गेली तर जर असे साठ रुपये किलो टमाटे भेटले, सडकावर शंभर रुपये किलो होते.
घेऊन घेतले असते तर ते शंभर रुपयांना एवढा त्रास सहन करावा लागला असता का आत्याबाई? स्वस्त पाहिलं तुम्ही पण महागच तर पडलं. जेवढं स्वस्त घ्या ना तेवढं महाग पडते.
तरी सगळं नाही आणला भाजीपाला, उलीसच घेतलं ना आली बापा.
मी काय म्हणतो मामाजी, माय कसं म्हणणं आहे, आपल्या बागेमध्ये मस्त भाजीपाला पेराव का, मग बाजारात जावाची गरजच नाही पडणार आपल्याला.
पेरा सोनबाई तुम्ही पेरा, आम्हाला टाइम नाही भेटत बा, आम्हाला वावरातूनच फुस फुरसत नाही भेटत, आता या बागेत भाजीपाला कधी पेरा.
नाही, वांग्याचे झाडं तर टमाटरचे मिरचीचे असे लावून देवा म्हणतो, हं? तेवढंच आपल्या घरी भाजीपाला होईल, पाणी गिनी असलं तर तेच खाणं होईल.
तू लावून दे ललिता, तू लावून दे.
तर मला आणून द्याचा मग रोप भेटत असेल ना कुठं तर त्याचे रोप आणून द्याचा मला. अं, मिरचीचे, अं, वांग्याचे, टमाटरचे, मुळाचे असे आणून द्याचा मला रोप, मी लावून देईन आपल्या बागेमध्ये. फालतू खालीच तर पडलं आहे, त्याच्यासारखं गवत निघते, त्याच्यापेक्षा भाजीपाला उगन तर आपल्या घरीच घरी खावायला खावायला होईल, नॅचरल ते नॅचरल.
ठीक आहे, मी आणून देईन तुले चार पाच प्रकारचं बी आणून देईन, लावून देतो तू.
खरंच आणून देता बरं, तर मी घरीच आपल्या बागेतच पेरतो भाजीपाला, बाजारातून आणायची गरजच नाही, तेवढं पैसे बी वाचन आणि आपल्याला प्युअर घरचंच खावायला बी भेटन. ते बाजारातलं बी काही औषध पाण्याचं राहते. चाल बरं काजल, जरासं गवत गिवत काढू बागेतलं. अं, चला ना ताई चला.
हा मग करजो ते काम मग करजो. हे पहिले एका एका पोटली बांधून आण बरं, एक तांदूळ टाक त्याच्यामध्ये आणि तांदूळाची पोटली बांध आणि तावा गरम करून आण बरं. आईचा पाय मुडकला शेकून देतो. नाही बाबा ते नसानडा ठिकून जाईन, म्हणजे सुटून जाईन. हो बरोबर आहे, बरोबर. आण बरं सोनबाई, आण ते पाय शेकून शेकून साकून होईल तर चालन लवकर, नाही तर अजून अकडून जाईल.
हो ठीक आहे.